नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवनाच्या प्रवासात असे प्रसंग येतात जिथे आपण स्वतःला एकच प्रश्न विचारतो, खरं सुख नेमकं कुठे आहे? खरं ज्ञान कोण देईल? अनेक भक्तिमार्ग, अनेक उपासना करूनही उत्तर सापडत नाही आणि मग सुरू होतो एका सत्यशोधक प्रवासाचा नवा अध्याय. आज आपण ऐकणार आहोत पुणे चाकण येथील इशिका संजय सावळे हिची प्रेरणादायक कहाणी. एका सहावीतील विद्यार्थिनीने तिच्या लहान वयातच मोठा आत्मशोध घेतला आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाचे जीवन बदलून टाकले. इशिका आणि तिचे कुटुंब पूर्वी महाराष्ट्रात प्रचलित असलेल्या धार्मिक परंपरांचा भाग होते, परंतु त्या भक्तीतून शांती, समाधान आणि जीवनातील समस्यांवर तोडगा मिळाला नाही. तिच्या वडिलांचे व्यसन, कुटुंबातील मानसिक तणाव, आर्थिक अडचणी हे सर्व काही चालूच होते. आणि मग एक दिवस इशिकाच्या आजोबांनी त्यांना संत रामपालजी महाराज यांचे सत्संग ऐकण्याचा सल्ला दिला. सुरुवातीला केवळ कुतूहल म्हणून ऐकलेले ते सत्संग आठवडाभर सतत ऐकताना त्यांच्या मनात खोलवर उतरले. भगवद्गीता, वेद, पुराण यामधून दिलेले शास्त्राधारित ज्ञान समजताच त्यांना सत्य काय आहे हे कळू लागले. वडिलांचे व्यसन सुटले, संपूर्ण कुटुंब सुखी झाले, कुटुंबाला शांतता आणि समाधान लाभले. इशिकाच्या अभ्यासात सुधारणा झाली, तिच्या गुणांमध्ये मोठी वाढ झाली. परमेश्वराच्या शोधाला अखेर पूर्णविराम मिळाला. तर एका लहान मुलीच्या शोधयात्रेतून तिच्या संपूर्ण कुटुंबाचा कसा उद्धार झाला, चला ऐकूया इशिका सावळे हिच्या स्वतःच्या शब्दात.
नमस्कार,
सतसाहेब.
आपलं नाव?
इशिका संजय सावळे.
आपण कुठून आलात?
महाराष्ट्र, पुणे, चाकण.
आपण कुठल्या इयत्तेत शिकत आहात?
मी आता सहावीत शिकत आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा दोन हजार एकवीसमध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिविधी करत होतात?
जे पण हिंदू धर्मात जे पण देवी देवता आहे, जसं की गणपतीजी, स्वामी समर्थ, स्पेशली आम्ही स्वामी समर्थांची भक्ती करायचो. जसं की त्यांच्या केंद्रात जाऊन स त्यांच्या केंद्रात जाऊन साधना करणे, गणपती दहा दिवस गणपती बसवणे, घरी गणपती बसवणे आणि त्यांचे मिरवणूक काढणे, नवरात्रीमध्ये दांडिया खेळणे, हे अशी भक्ती साधना करत होतो.
जसं तू सांगत आहेस की महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्तिविधी आहे, देवी देवतांची पूजा करणे, त्याचप्रमाणे गणपती बसवणे, नवरात्राचा उत्सव साजरा करणे, या पारंपरिक भक्तिविधी आपण व आपला परिवार करत होतात, तर मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्या कुटुंबाला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
माझे आजोबा जे होते ते संत रामपालजी महाराजांशी जुळलेले होते. तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की असे असे महाराज आहेत, ते हरियाणामध्ये आहेत, त्यांचे नाव संत रामपालजी महाराज म्हणून आहे. ते पूर्ण आपल्याला सद्भक्ती मिळवतात, देतात आणि आपल्याला मोक्षाचा मार्ग कसा भेटायचा त्यांची माहिती सांगतात. गीता ते सगळे वाचून दाखवतात, सगळे ग्रंथामधले प्रमाण देतात. तसेच आम्ही मग संत रामपालजी महाराजांचे ते म्हटले संत रामपालजी महाराजांचे सत्संग ऐका. तर आम्ही दोन तीन दिवस संत रामपालजी महाराजांचे सत्संग ऐकले. तर आम्हाला ते काय ते नॉलेजमध्ये काय पावर जे आहे, तर आम्हाला ते नॉलेज जे आहे ते एवढं आवडलं. आम्ही आठ दिवस तसेच कंटिन्युअसली आम्ही ते बघत राहिलो, त्यांचे बुक्स वाचले. तर आम्हाला ते कळालं की खरंच खरे परमात्मा हेच आहेत. आम्ही आणि आम्ही लहानपणापासून परमात्माच्या शोधात होतो की खरंच आपल्याला कुठं भेटणार ते परमात्मा. कारण तर आम्ही स्वामी समर्थांची इतकी भक्ती करून सन्या आम्हाला एवढे दुःख होते, एवढे दुःख, एवढे प्रॉब्लेम्स यायचे घरी. माझे पप्पा जे होते त्यांना म्हणजे असे धर्मगुरू किंवा आपल्या देवी देवतांपासून काहीच नॉलेजच नव्हतं त्यांना आधीपासून. त्यांना त्या गोष्टीमध्ये इंटरेस्टच नव्हता की खरंच देव आहे की त्यांना काहीच हे नव्हतं. तर आम्ही पण त्यांना संत रामपालजी महाराजांच्या द शरणात आणलं. आणि माझे पप्पा आधी एवढे ड्रिंक करायचे, तर ते म आम घरात एवढी चिडचिड व्हायची माझ्या मम्मी पप्पांची. तर आम्हाला आमच्या डोक्यातही तेच विचार चालायचे की संत रामपालजी महाराज जे आहे तर त्यांच्या शरणी आल्यापासून जे सगळे जे घरातले जे काही प्रॉब्लेम्स होते, जसं की पप्पांचं नसा नशा व्यसन, ते सगळे संत रामपालजी महाराजांच्या दयाने ते सगळे सुटले.
जसं तू सांगत आहेस की पूर्वी जी पारंपरिक भक्तिविधी आपण करत होतात त्या भक्तीतनं आपल्याला कुठल्याही प्रकारचा लाभ प्राप्त झाला नाही आणि आपल्या आजोबांनी जे आपल्याला सांगितलं की संत रामपालजी महाराजांची ओळख करून दिली आणि त्या अनुषंगाने आपण संत रामपालजी महाराजांच्या सान्निध्यात आलात आणि त्यांच्याकडनं सद्भक्ती घेतली, तर त्यानंतर आपल्याला व आपल्या कुटुंबाला काय काय अनुभव आलेत?
पहिला अनुभव तर असा आहे की आम्ही ज्या परमेश्वराच्या शोधात होतो ते आम्हाला भेटले. आम आणि मला त्यांचं नाव काय आहे, ते कोण आहेत हे सगळं माहीत, ते कुठं राहतात. आता ते जे आम्ही ज्याचे आधीपासूनच आम्हाला ते प्रश्नांचे उत्तर नाही भेटले ते देवी देवतापासून, तेच मग आम्हाला सत्संग संत रामपालजी महाराजांच्या सत्संगाच्या माध्यमातून भेटले. आणि दुसरा लाभ असा आहे की माझ्या पप्पांना जॉब नव्हती. कोविडमध्ये दोन वर्ष झाले आम्ही घरीच होतो. तर माझ्या दोन वर्षात एवढं नुकसान झालं आहे की मला म्हणजे स्कूलमध्ये आधी मला खूप मार्क्स असायचे, जे पेपर द्यायचे मला काहीच कळायचं नाही. तर मग आम्ही संत रामपालजी महाराजांच्या शरणी आल्यापासून तर माझं पहिल्यापासूनच दोन वर्षाचं नुकसान झालेलं होतं. तर संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यापासून माझं जे मार्क्स होते आधीपेक्षा माझे या या वर्षीचे मार्क्स बेटर आलेत, म्हणजे अजूनही आउट ऑफ भेटलेले आहेत मला.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने परमेश्वर कळाला आणि सद्भक्तीमुळे आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनात अनुभव मिळत आहेत आणि आपल्या शैक्षणिक आयुष्यात आपल्याला उन्नती प्राप्त होत आहेत. परंतु मला असं विचारायचं आहे की जे काही आपले वडील होते तत्पूर्वी नशा करत होते, व्यसनाधीन होते, तर त्यांनी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली काय आणि त्यांच्या जीवनामध्ये काही बदल आढळला का?
त्यांना आज ते एवढे रडत आहेत कारण तर आधी त्यांना कोणत्याच गोष्टीमध्ये इंटरेस्ट नव्हता. आधीचे देवी देवतांमध्ये त्यांना कोणताच इंटरेस्ट नव्हता, कारण तर ते देविता देवतांनी पहिलेच पप्पांना जॉब नसल्यामुळे ते आधी हे व्यसनाला बघायचे सुद्धा नाही. पण त्यांच्या मानसिक टेन्शनामुळं त्यांना एवढं हे वाटलं की त्यांनी नशा व्यसन चालू केलं, सगळे प्रकारचे नशा व्यसन करायचे. आणि मग नंतरून संत रामपालजी महाराजांच्या शरणी आल्यापासून त्यांनी जे ज्ञान ऐकलं, जे संत रामपालजी महाराजांच्या सत्संगाच्या माध्यमातून त्यांना जे ज्ञान भेटलं, त्यां त्यांना तेव्हा कळालं की पूर्ण परमेश्वर ते आहेत आणि हेच आपल्याला सद्भक्ती स सगळे सद्भक्ती देत होते आणि हेच आहेत हे सगळे एकच मालिक आहे तो आपला. आणि ते एवढे रडले एवढे रडले की मी मूर्ख होता की मला ते कळालं नाही, ते ज्ञान मला कळालं नाही. आणि मग आज माझे पप्पा संत रामपालजी महाराजांच्या शरणी आहेत आणि जे पण फॅमिलीमध्ये जे पण प्रॉब्लेम्स होते ते सगळे संत रामपालजी महाराजांच्या दयेने सगळेच सॉल्व्ह झाले आणि आता सगळं चांगलं चालू आहे.
जसं सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्या कुटुंबावर जे काही कष्ट होते, जे काही दुःख होते ते पूर्णपणे बरे झाले आणि आज आपण व आपला परिवार सुखासमाधानाने संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती करत आपलं जीवन व्यतीत करत आहेत. मला असं विचारायचं आहे की ह्या आपल्या अनुभवातून, या आपल्या ज्ञानातून आपण आपल्यासारखे जे काही आज आपल्या ज्या मैत्रिणी आहेत, ज्या सवंगडे आहेत, त्यांना उद्देशून आपण त्यांना काय बोध द्याल?
संत रा एकतर संत रामपालजी महाराज जे आहेत ते सगळे आपल्याला शास्त्र सगळे शास्त्र जे आहेत ते सगळे ओपन करून दाखवतात. आणि तुम्हीच मला सांगा, कोणते कोणते धर्मगुरू जे आहेत ते तर एकच आपलं आपलं ग्रंथ घेतला आणि त्यांनी वाचले. पण आपले जे संत रामपालजी महाराज आहेत ते सगळे ओपन करून दाखवत आहेत, भगवद्गीता दाखवत आहेत, सगळे जे ओपन करून दाखवत आहेत. आणि if you want to know the difference between Sant Rampalji Maharaj and other Dharmaguru, so you should listen the satsang of Sant Rampalji Maharaj. Automatic you come to know what is the difference between Sant Rampalji Maharaj and other Dharmaguru. And uh, Sant Rampalji Maharaj trying to tell us that uh, God is one and that God name is Kabir. मी माझी रिक्वेस्ट करू शकते की तुम्ही पण घ्या, हे ज्ञान ऐका, संत रामपालजी महाराज जे सांगतायत त्यांचं नॉलेज घ्या, त्यांचे सत्संग ऐका, त्यांचे बुक्स वाचा. तर आपल्याला जे पण आपले प्रॉब्लेम्स असतील घरातले ते सगळे सॉल्व्ह होतील.
जसं आता आपण उल्लेख केला की सर्वांनी संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हे समजून घेतलं पाहिजे आणि त्यांनी जी भक्तिविधी दिली त्या भक्तिविधीतनं मानव जन्माचं कल्याण होतं. तर हे जर कोणा साधकाला आज पटत असेल आणि त्या साधकाची पण इच्छा होत असेल की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा किंवा गुरुमंत्र घ्यावा, तर तो साधक किंवा ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
ते सत्संग जे संत रामपालजी महाराजांचे सत्संग जे येतात त्यांचे एक नंबर फ्लॅशेस होतात, काही नंबर फ्लॅशेस होतात, तर त्या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करून सन्या संत रामपालजी महाराजांचे जे पण आपल्या डिस्ट्रिक्टचे जवळचे जे पण नामदान सेंटर असतील ते तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देतील आणि तुम्ही त्या नामदान सेंटर जाऊन नामदीक्षा घेऊ घेऊ शकतात आणि आपल्या मानव जीव जीवनाचं कल्याण करू शकतात.
या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
त्या नामदीक्षासाठी एकही रुपये साधकाला द्यावा लागत नाही. ती free of cost, free cost of दीक्षा आहे आणि ती निःशुल्क भेटेल आपल्याला.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा.
आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.